Hi everyone, welcome back to another exciting and snowy day in my life. तर आज भरपूर म्हणजे खूप जास्त थंड आहे, ॲटलिस्ट आमच्यासाठी मायनस ट्वेंटी डिग्री आहे सध्या आणि भरपूर जास्त बहुतेक स्नोसुद्धा आज पडणार आहे. तर एवढ्या थंडीमध्ये सुद्धा आज आम्ही बाहेर निघालो आहेत आणि बाहेर जाणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. पुन्हा एकदा मी वियानला स्कूलला दांडी मारायला लावली आहे आणि वियानला घेऊन आम्ही निघालेलो आहोत बी एल एस ऑफिसला. तर हे बी एल एस ऑफिस आहे नॉर्थ ईस्टला. तर calgaryमध्ये आज पहिल्यांदा मी नॉर्थ ईस्ट साईडला पण जाणार आहे, जे नॉर्थ ईस्ट फेमस आहे, जिथे मोस्टली आपले इंडियन्स लोक राहतात आणि जेवढे काही इंडियन ग्रोसरी स्टोअर्स आहेत किंवा जे काही मोस्ट ऑफ the जे गोष्टी ज्या आहेत इंडियन लोकांसाठी मिळणारे, टेम्पल्स म्हणा किंवा काहीही, हे सगळं काही नॉर्थ ईस्ट साईडला जास्त करून आहे. तर आज मी पहिल्यांदा नॉर्थ ईस्टला जाणार आहे आणि बी एल एस ऑफिसला. तर इथे पासपोर्ट रिन्युअल्स वगैरे होतात. तर वियानचं पासपोर्टची एक्सपायरी डेट एक दोन महिन्यामध्ये जवळ आलेली आहे आणि त्यासाठी आम्हाला त्याचं पासपोर्ट रिन्युअल करायचं आहे. तर आता आम्ही निघालो, सकाळचे पावणे नऊ झालेले आहेत. आम्ही ऑनलाईन बुकिंग करायचा प्रयत्न खूप केलेला काल, पण सगळे स्लॉट फुल होते. तर आता आम्ही वॉक इन चाललो आहे, तो होपफुली आज आमचं काम होईल, नाही तर पुन्हा एवढं एवढ्या थंडीमध्ये येऊन पुन्हा मग उद्या करावं म्हणजे जावं लागेल. तर आता जास्त टाईम वेस्ट न करता फटाफट विंटर गेअर्स वगैरे घालतो, रेडी होतो आणि तुम्हाला आजचा दिवस थंडीमध्ये आणि कसा एक्सायटेड होतो आणि कसा स्पेंड होतो हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझी जेंटल रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला जरा लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि छान छान कमेंटसुद्धा देत जा.
Approaching forty-four Avenue and
They were just lying to me that they were just lying to me that I'm not gonna be
इकडचं घे जा.
Wash away the worries like a
able to go to school.
पासपोर्टला लागणारे जे काही डॉक्युमेंट्स होते ते आम्ही आतमध्ये सबमिट केले, पण मी आतमध्ये व्हिडिओ शूट नाही करू शकले, अलाउड नव्हतं तिथे. आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर आता मी बससाठी वेट करतो आहे. मला आठवतं त्या दिवशी एक्झॅक्ट मायनस नाईन्टीन डिग्री होतं टेम्परेचर आणि कंटिन्युअसली स्नो होतं, खूप जास्त थंडी होती आणि एवढ्या थंडीमध्ये सुद्धा वियान खेळत होता अक्षरशः. मी एवढे विंटर गेअर्स घातले होते, थर्मल घातलं होतं आणि इतकी जास्त थंडी वाजली होती, म्हणजे मी तर अक्षरशः कुडकुडली होती.
This is the bus stop in Calgary.
कारण की तुम्ही बघू शकताय बस जर लेट झाली किंवा काही.
हा बस स्टॉप आहे.
तर अशा प्रकारे इथे ओपन याच्यातच वेट करावं लागतं. इथे प्रॉपर असे बस स्टॉप्स वगैरे नाही आहेत जे क्लोज्ड आहेत आणि हिटिंग वगैरे. आणि त्याच्यानंतर बस आल्यानंतर इथे आता आम्ही स्टेशनवर वेट करतो आहे. स्टेशन पण अशा प्रकारे ओपन स्टेशन्सच आहेत इकडे मोस्टली, तरी मी नोटीस केलेत वेस्टब्रुक सोडलं तर. टोरंटोमध्ये एक होतं की अंडरग्राऊंड स्टेशन्स असायचे आणि जरी ट्रेन लेट आली तरी इतकं मग नेक्स्ट ट्रेनसाठी वेट करताना थंडीमध्ये पण इतकं काय जास्त फील व्हायचं नाही जेवढं इथे प्रॉब्लेम होतो. आणि त्याच्यानंतर आम्ही ग्रोसरी घेऊन आलो. मी काय इतकं ग्रोसरी घेताना वगैरे व्हिडिओ शूट नाही केला. अगेन हातामध्ये ग्लव्ज होते आणि every time it's not possible की प्रत्येक वेळेस व्हिडिओ घेत बसा. तर घरी आल्यानंतर आम्ही घरी न जाताना डायरेक्ट स्काय लाउंजला आलो. त्यादिवशी इतकं जास्त स्नो होत होतं तर मला एकदम टॉप व्ह्यू बघायचं होतं की calgary सिटी किती कशी दिसते व्हाईट व्हाईट. तर आम्ही वरती आलो आणि मग त्याच्यानंतर प्रशांत आणि वियान वेळ होता तर मग पूल खेळत बसले. जेव्हा पण प्रशांतची सुट्टी असते, प्रशांत आणि वियान आवर्जून पूल खेळतात. वियानला खूप हल्ली इंटरेस्ट त्याच्यात वाढत चालला आणि मी खाली आले नंतर.
No need for words to say your love, a gentle breeze that carries me through. I give up the world, the moon, the sky. For you, I'd reach so high across the ocean. I'd so.
तर आता आम्ही जस्ट घरात आलेलो आहेत आणि सकाळी सकाळी आज आम्ही बी एल बी एल एसला गेलेलो, म्हणून आम्ही आलो. त्याच्यानंतर थोडं ग्रोसरी घेतली, टोमॅटो ॲक्च्युली नव्हते घरात तर ते घेतले, थोडीफार भाजी घेतली आणि आता मी घरी आलो आहे. जवळपास दीड वाजले. तर आता मी लंचला बनवते आहे प्रॉन्स. आत्ता आम्हाला रिअल कनेडियन सुपर स्टोअरमध्ये खूप स्वस्त मिळाले, सिक्स डॉलरला पॅकेट. तर प्रॉन्स घेऊन आले आणि पास्ता वगैरे माझ्याकडे ऑलरेडी होताच. तर आता झटपट प्रॉन्स पास्ता बनवणार आहे. आणि प्रशांतला आता कामाला लावले मी. प्रशांत नेहमीप्रमाणे गार्लिक सोलायचं काम करताय. त्यामध्ये पसारा वगैरे पण भरपूर आहे आज, सगळं आवरायचं आहे. पण सगळ्यात आधी पहिले आता लंच बनवते. लंच करून झाल्यानंतर मी एक दोन स्टफ पण आणले. थोडंसं क्रिसमस आहे ना, तर क्रिसमस डेकोरेशनचं स्टफसुद्धा आणले, पण ते मी तुम्हाला नंतरच खोलेन आणि दाखवेन जेव्हा मी ते अरेंज करेल ते. तर तुम्हाला क्विकमध्ये पास्ता मी कसा बनवते ते दाखवते आता. इथे मी ऑलिव्ह ऑइल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये चॉप गार्लिक ॲड केलेलं आहे आणि आता अनियनसुद्धा ॲड करते.
इथे बाजूला मी पास्तासुद्धा बॉईल करायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आहे. आता कांदा चांगला परतलेला आहे, त्याच्यामध्ये मी हा tomato basil sauce आणलेला तो ॲड करते आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हे व्यवस्थित परतून देणार आहे.
In the corner of the crowded your eyes mine. Conversations fill the air, lost in space and
थोडं Indian touch द्यायला थोडीशी हळद घालते, थोडंसं लाल मसाला आणि kitchen king masala.
I don't ask for your name, it's already carved in the air.
आणि आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित mix करून घ्यायचं. मसाला चांगला परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये स्वच्छ केलेले prawns add करते आणि आता प्रॉन्ससुद्धा व्यवस्थित शिजवून घेणार आहे.
I won't light the it's already burning we
आणि त्यानंतर अशा प्रकारे हलकंसं तेल सुटल्यानंतर प्रॉन्स शिजलेलं असं वाटलं की त्याच्यामध्ये बॉईल केलेला पास्ता ॲड करते आणि that's it.
are
फक्त तुम्हाला आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि pasta खाण्यासाठी ready आहे.
taking steps to keep my distance.
Wow.
I don't wanna fall. Am I strong enough to guide my heart away from it all?
कसा Good नाही बोललास.
I won't call your name. It's already carved in the air.
You're doing great, Mama.
Falling into the unknown. Or do we all?
मी आता जस्ट झुंबा क्लासवरून जाऊन आले. दुपारी मी जेवले, त्याच्यानंतर डायरेक्ट मी आज जाऊन झोपले. खूप दिवसानंतर जवळपास मी दोन तीन तास झोपले असेल. डायरेक्ट सहा वाजता उठली मी आणि वियान प्रशांत हे दोघं जण काहीतरी टी व्हीवर बघत होते आणि मी जोपर्यंत उठली तोपर्यंत प्रशांतने सगळं क्लिनिंग वगैरे करून ठेवले होते, डिशवॉशरला भांडे लावून ठेवली होती. तर मला काय करायचंच नव्हतं आणि त्याच्यानंतर मी रेडी झाले आणि झुंबा क्लासला गेले. तर माझी एक फ्रेंड आहे बिल्डिंगमध्ये, तर ती ना बिल्डिंगमध्ये आमचा स्टुडिओ आहे ज्याच्यामध्ये योगा आणि झुंबा आणि अदर जे काही पिलाटेज वगैरे ॲक्टिव्हिटीज आहेत ह्या सगळ्या होत असतात आधीमध्ये. तर ती आता सर्टिफाईड आहे, तर तिने आज डेमो क्लास ठेवलेला. तर जे काही एक दोन ओळखीचे आहेत त्यांना बोलवलेलं, पण कोणीच आलं नाही, मीच एकटी गेली होती. तर पंधरा मिनटाचाच तो डेमो क्लास होता.
तर मी केलं. भरपूर पाय दुखले खूप दिवसापासून मला, म्हणजे ना बॉडी इतकी रिजिड झाली आहे, काही ॲक्टिव्हिटीज नाही ना, तर असं वाटत होतं मी फक्त उड्याच मारत होती तिथे. काही म्हणजे कुठल्या स्टेप तर काय काहीच कळत होतं, बट फन होतं. थोडे कॅलरीज बर्न झाल्यासारखं म्हणजे फील होत होतं असं, थाईज वगैरे खूप दुखत होते. तर मे बी मी कंटिन्यू करेल नंतर आणि एकदा यूज टू झाली का मग नंतर वर्कआउटसुद्धा सुरू करेन. आता अशा एजमध्ये आहे की स्वतःच्या हेल्थची जरा जास्त काळजी घ्यायला पाहिजे आणि त्यामुळे मी इंडियाला असताना म्हणजे कॅनडाला यायच्या आधीपर्यंत मी जिमला वगैरे जात होती आणि एकदम व्यवस्थित होती हेल्थ. इथे आल्यापासून जे काही सगळं सोडलं ना दोन वर्ष, मी भरपूर वेट पण पुट ऑन केले. माझे पहिलेचे कपडे पण मला आता होत नाही, असा सगळा सीन झाला. तर म्हटलं आता पुन्हा एकदा मी थोडंसं ट्राय करेन. फक्त एकच आहे की मी इरेग्युलर आहे, म्हणजे मला मी फक्त ठरवते, बोलते आणि करत काय नाही, असा सीन आहे. तर बघूया आता किती करते मी कंटिन्यू. एकदा पैसे भरले ना तर मी पैसे भरलेत म्हणून मी जाईन, तर त्यामुळे मी इथे पे करेन आणि थोडंसं थोडं झुंबा क्लास कंटिन्यू करेन. आणि आता मी आली आहे, कॉफी पिते, वियान तिथे थोडासा त्याला म्हटलं जरा गेम खेळ, मी व्लॉग शूट करेपर्यंत. प्रशांत गेलेत हर्षसोबत बाहेर. हर्ष तुम्हाला माहिती असेल जे माझे रेग्युलर व्लॉग्स बघतात, तर ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी सांगते, हर्ष प्रशांतचा फ्रेंड आहे, but he is more like family for us. म्हणजे आमच्या दोघांपेक्षा लहान आहे, मला छोट्या माझ्या भावासारखा आहे. आणि तो दर वीकला एकदा तरी एक राऊंड घरी मारतो आणि तो मार घरी जेव्हा येतो ना तेव्हा आमच्या घरामध्ये म्हणजे असं आम्ही रोज एकमेकांचेच चेहरे बघतो तिघंजणं, पण हर्ष आला का काहीतरी जेवण वगैरे आम्ही एकत्र करतो वगैरे, टी व्ही मूव्ही लावतो. दरवेळेस जेव्हा तो येतो तेव्हा एक मूव्ही तर बघतोच बघतो, तो चिल करतो. तर त्याने ना इथे कुठेतरी calgaryमध्ये डाऊनटाऊनमध्ये बिर्याणी ट्राय केलेली वाटतं, तर त्याला खूप आवडली. तर आता हे दोघं जण बिर्याणी आणायला गेले. तर आता मला डिनर काय बनवायचं नाही आहे, आराम आहे सध्या. आणि पण मी जेव्हा आता मी येत होतो सकाळी तर तेव्हा जे काय मी स्टफ आणलेलं तर ते सगळं कांदे वगैरे मला लावायचे आणि एक दोन किचन काउंटरच्या गोष्टीसुद्धा मी आणल्या. तर ते पण काय आणलं आहे ते मी दाखवते आणि थोडंसं तिथला जो स्पेस आहे ते डेकोरेट करते.
काय म्हणताय, कसं चाललंय?
कसं आहेस? आज मी तुला व्लॉगमध्ये घेणार आहे, सॉरी.
हो, हाय हाय.
<laughs> काय प्रणालीला काय मेसेज?
प्रणालीला message that I miss her so much,
आणि
right? Yeah, I'm gonna get her Soon here.
काय काय घेऊन आलाय?
Hope for best. Vegetarian, veg biryani and chicken wings.
कुठून आणले? कुठे? Chicken wings झालं का? व्हेज संपलं?
नाही नाही, चिकन विंग्स बनवले मी का.
हे हर्षने बनवून आणलंय Tandoori chicken wings.
नाही, ते छोट्या प्लेट. Chicken wings.
तू बनवलंय ना?
Yeah. Taste it and let me know how is it.
छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये छोट्या ह्याच्यामध्ये.
दोन दोन बटर चिकन पिझ्झा बनवतो दोन.
बटर बिटर टाकलंय का? नाही ना?
Do we all so slowly lose control?
तर किचन काउंटरवर थोडी क्रिसमसी वाईब देण्यासाठी मी हे क्रिसमस ट्री आणि अशा प्रकारे नट क्रॅकर आणलेलं, त्याचसोबत हे रेड फ्लावरची वेन आणलेली. पण मी जेव्हा आधी शूट करत होते पण तेव्हाच हर्ष आणि प्रशांत आले तर ते राहून गेलं. तर I hope तुम्हाला हे आजचा व्लॉग माझा आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करत जा आणि दुसऱ्यांसोबत शेअर करत जा.